हां, नमस्कार.
अ, नाव कसं तुमचं?
अरुण सदाशिव गावडे.
गाव?
सरमळे.
हां, तुम्ही काय सांगा, माहिती काय सांगा सापाबद्दल?
आमच्याकडे साप चावणे, कुठचंच जनावर चावणे,
हं.
कुठचंही जनावर चावला तर आम्ही डॉक्टर करत नाही, काय नाही. आम्ही फक्त हे पाणी घेणार, तुळशीचा पान तीर्थ घेणार आणि त्याचं नाव घेऊन आम्ही चांगले होतो.
तीर्थ, हां. हां. देवीचं नाव घेऊन.
हा, सातेरी भगवती आपली.
श्री सातेरी भगवती.
हां, भगवती. तिचं नाव घेऊन तुम्ही तीर्थ पिला ना, काही एक त्याला येणार.
हां.
तुम्हाला काहीतरी चावलं तरी तुम्हाला तीर्थ घातलं ना, तुम्ही उतारणार.
हां. हां. हां, हां.
डॉक्टर करू नको, काय नको.
हां, हां, हां.
आमच्या सरमायाची एक पद्धत आहे.
हां, हां. फक्त गावातलीच माणसं येतात की गावाबाहेरचे पण येतात?
कु- कुठले आपले ब- पाहुणे सोयरे असू दे, त्यांना सो आम्ही सांगतो डॉक्टर करायचं नाही, काहीतरी चावला तर तुम्ही देवाचं नाव घेऊन तीर्थ पियायचं.
हं, हं. हं. इकडे येऊन पैसे लागतात?
नाही नाही, तिथे नाव घेतलं तरी. आता कुठे बघा, कोल्हापुरात तुमच्याकडे इलो, तिथे काहीतरी जनावर चावला, तिथे आपण इथून नाव घेतला तिथून तरी आपल्याला देव पावणार.
हं, हं. हं. हं, हं.
एवढे आपले सातेरी भगवतीचे हे आहे.
हं, हं. सरमळे.
सरमळे.
बरं बरं, thank you. हां.
सर्प सर्प.
हां हां, काय?
नाग साप.
कधी?
जा आत्ता झाली दहा वर्ष.
कसं ध स सापाने धरून दात पडले?
होय.
म्हणजे कसे काय?
त्याच्या विषाने सगळे दात हलले.
अरे बापरे.
असे हलत, असे असे.
हां हां हां.
असे हलत, असे असे.
हां, खंय चावलेलो तुमका तो? क
इथे इथे चाललो इथे.
हो, कधी म्हणजे साधारण की की दहा वर्षापूर्वी?
साधारण दहा वर्षाच्या पूर्वी.
खंयचो ना काय होता?
अं, असे आम्ही शेतीचंच काम करत होतो.
हं.
पण ते भात भात घेऊन घरी येत होतो.
हं, हं, हं.
बोजा बोजा मळणी काढलेली.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ते आम्ही घेऊन घरी येत होतो.
हां.
आणि त्याच्यावर माझा असा पाय पडला.
अरे बापरे.
हिबन्यार होती ना, असा तो होता असा.
हां हां. हां.
आणि मी इकडून आलो, तो पाय त्याच्यावर पडला.
हां. हां, किती मोठा होता की?
होय, मोठा होता.
हां.
आणि त्या पाय पडल्याबरोबर त्याने मला धरलं.
हां.
मी तिकडे झटका घेऊन तिकडे पडलो.
हां.
मग बरोबर त्या माणसाने मला उठवलं.
हां.
बघितलं, माझ्याबरोबर कुत्री होती.
हां. हां, हां.
ती कुत्री त्याला झटली भुंकत.
हां. हां, हां.
कोणा त्या सापाक.
हां, हां.
आणि तो म्हणजे बाजूला वर पळाला.
हां, हां, हां.
गेला असा बाजू.
चावला तुम तुमका तो चावलो?
चावला आणि एकदा चावला, परत मी दुसरं नाही चावला.
हं. हं.
आणि त्या सापाच्या विषाने माझे दात हलले.
हं, हं.
पुढे हल हल हलले.
हं, म्हणजे लगेच हल्ले की थोड्या दिवसांनी हल्ले?
आणि आणि म्हशी आठव्या नवव्या दिवसापर्यंत सगळे पडले.
आठ दिवसात?
असे असे बोलाने.
मग तो उपचार काय केलात तुम्ही?
काय नाही, हा तीर्थ.
साप चावला.
आमच्या गावात देवीचं तीर्थ घ्यायचं.
हां हां.
साप चावणे, कोण चावणे, कोणी कसलंही हे चावणे, तीर्थ घ्यायचं, औषध करायचं नाही.
हां. तुम्ही तीर्थ घेतलात. औषध वगैरे काय करूक नाही? खरो काय म्हणता खरोखर?
औषध केलं तर केस हाताबाहेर जाईल
हां. हां.
आणि देवाचं तीर्थ केलं तर केस स्थिर राहील
हां. हां.
असा.
म्हणजे तुम्ही इकडून चावला चावला लगेच तुमका मंदिरात घेऊन गेले?
हो, नाही मंत्रात नाही, देव देवीच्या देवळात,
मग? देवीच्या देवळात. खयची देवी?
आमची भग सातेरी भगवती, हां, तिच्या देवळात घे घेऊन ती तिचं नाव घेऊन तिथेच नदीचं पाणी आणून ते देवीचं नाव घेऊन तीर्थ पाजलं मला.
सातेरी भगवती देवी. हां. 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 कोणी पाजलं?
आमच्या बरोबरचे होते ते
हां. कोण आता अजून आहेत ते?
आहेत मग कोणी बघ. आता इथे साप चावला हे जरी पाणी देवीचं नाव घेऊन तुम्ही प्या प्यालात तरी तुम्हाला काय भीती नाही.
हां. हं. हां, देवीचं महात्म्य तेवढं आहे.
हां, देवीचं महात्म्य तेवढं आहे.
हां, मग तुम्ही औषध वगैरे खरोखर काय केलं नाही?
नाही काय नाही काय नाही.
मग तुम्हाला चावलं, दंश केला की कसं ते दंश केलेलं?
दोष केला, दोष केला.
दंश केला. मग हे असं का आश्चर्य म्हणायला लागेल, तीर्थ पिऊन बरं वाटलं तुम्हाला.
हो, आमच्याकडे कसलंही ते हे चावणे, सापच असं नाही, कसलंही कसलं बारीक मोठं कसलंही जरी चावला असेल तर त्याला देवीचं तीर्थ
हो? हां. हां. हां, हां. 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 अरे वा! म्हणजे गावात म्हणजे जसंच प्रथा आहे, परंप पूर्वापार प- प्रथा सुरू आहे.
प्रथा परंपरा सुरू आहे.
हां, हां, हां.
आता देवी ओटुण्याला चावतो, ओटुण्याला साप चावतो.
हां.
हे हे ओटून आहे ना, हो, ते त्याला साप चावतो.
ओटवणे, हां. हां, पुढे तिकडे ओटवणं असं, हां, बरोबर.
साप चावला की ते तीर्थ घालतात.
हां, तिकडच्या लोकांका जर चावलं तर?
आपल्या आपल्या देवाचे तीर्थ घालतात.
हां.
ओटुण्यात ते रवळनाथ म्हणून आहे, त्याचे तीर्थ घालतात.
हां. हां, हां, हां.
पण ते फक्त सापावरच, बाकी इतर ह्याच्यावर नाही, बाकीच्या ह्याच्यावर नाही, सापावर.
हां, हां, हां. हां. फक्त साप हे केल्यावर.
होय,
हां, मग तुम्ही कसंच म्हणजे औषध वगैरे काहीच घेऊक नाही?
नाही काय नाही काय नाही. आमच्याकडे कधीसारखं नाही औषध.
हां.
औषध केलं की केस दगावली.
हां, हां, हां.
हां, असं
म्हणजे डॉक्टर पण कधी?
नाही, डॉक्टर बिक्टर काय करायचा नाही.
हां, हां, हां.
डॉक्टर केला की केस दगावली.
आता कोण कोण अंधश्रद्धा म्हणतात नाही का?
हां,
अंधश्रद्धा अंधश्रद्धा म्हणतात कोण कोण.
होय होय.
याचं कारण काय नेमकं आता कसं काय आता त्यांका म्हणजे समजतं का समजतं किंवा सांगतालात?
ते काय अंधश्रद्धा म्हणजे काय, ते त्यांचं एक तो हे आहे काय, चुकीचा समज आहे.
हं, हं, हं.
अंधश्रद्धा ते अंधश्रद्धा हा एक चुकीचा समज आहे त्यांचा.
हं, हं.
आणि देव देव म्हटला की नाही तर भावनेने तुम्ही हे पाणी जरी प्याला असं तरी सापाने धरलेलं किंवा कुणी धरलेलं माणूस दगावणार नाही.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. नाही, श्रद्धा श्रद्धापूर्वक आस्था पाहिजे.
हां, आस्था पाहिजे आणि त्याच्यावरच नेम पाहिजे.
हां. हां, हां. बरोबर.
दुसऱ्या दुसरं काय करायचं नाही.
अशा आता गावात किती जणांना चावलेलं आहे सापाने आणि त्यांनी असं हे केलेलं आहे?
आमच्या
आमच्या हा तुमच्या सरमळे गावात.
सरमळे गावात आमच्या कोणालाच आव्हान आहे, दुसरं काय करायचं नाही.
हां, हां. हां.
आणि दुसरं केलं तर तो माणूस दगावला समजायचं, हा माणूस दगावणार
हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
काय नाही.
तुम्हाला साप चावला तर केवढा मोठा होता, केवढा होता तो, किती लांब होता?
मला चावला तो तरी एवढं.
हो. हां. हां. साधारण एक मीटर.
हां, होय.
एक मीटर होतो. हं. बरं, तुमका तुम तुमचो वेळ घेतलाय मी, तुम्ही चांगली माहिती दिलात.
नाही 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 नाही.
हां, चांगली माहिती दिला आणि.